परिषदेने संमत केलेले दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक तीन, महाराष्ट्र mathadi हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीस विधान परिषद विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र mathadi हमाल व इतर श्रमजीवी कामगार विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे.
आज सकाळी अ, विधानसभा विधान परिषदेने याला मान्यता दिल्यानंतर विधान परिषदेचे जे प्रमुख सदस्य होते आणि आपणही त्या ठिकाणी होता, एक आमची सगळी बैठक झाली, विरोधी पक्षनेतेही विधान परिषदेचे होते आणि त्यांनी बिलाला मान्यताच दिली. फक्त त्यांनी विधानसभेमध्ये एक क्लॅरिफिकेशन मी करावं असं त्यांची अपेक्षा होती. तर त्या संदर्भात मी सांगतो की या बिलामध्ये आपण अंगमेहनतीचं काम याची डेफिनेशन आता केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस याचे नियम तयार करण्यात येतील त्यावेळी जिथे सेमी ऑटोमॅटिक काम होतं त्याही ठिकाणी जर अंगमेहनतीचं काम असेल तर त्या अंगमेहनतीच्या कामाला माथाडीचा कायदा लागू असेल, हे आपल्या नियमांमध्ये आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. आणि जे काही बोर्डचं गठन आहे त्या सगळ्या बोर्डचं गठन हे सहा महिन्याच्या आत करायचं अशा प्रकारचाही आपण त्या जे काही आपले नियम असतील त्या नियमामध्ये त्याचा समावेश आपण करणार आहोत.